भाजपच्या कार्यशाळेला अनेक आमदार गैरहजर होते. गैरहजर आमदारांची मुख्यमंत्र्यांकडून चांगलीच खरडपट्टी काढण्यात आली. गैरहजर आमदारांना स्पष्टीकरण द्यावं लागणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. विनापरवानगी गैरहजर राहिलेल्यांना कारणं विचारा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे निर्देश दिलेत.
जे लोक आज उपस्थित नाही आहेत त्यांनाही काही लोकांनी सुट्टी घेतली आहे, काही न सांगता अनुपस्थित आहेत आणि 2-4 लोक इथे उपस्थित दिसत नाहीत. मला मंत्रालयात भेटले होते, त्यांना मी विचारतो का ते इथल्याऐवजी मंत्रालयात आहेत, तर त्यांना पुढचे 2 आठवडे मंत्रालयात येण्याची बंदी मी घालणार आहे. असे 2-3 आमदार मला तिथे दिसले आणि इथे दिसत नाही आहेत. तर त्याच्यामुळे शेवटी जे काम करतात त्यांनाच आपण जाब विचारतो आणि जे गायब असतात त्यांना आपण विचारतच नाही. तर माझी अध्यक्षांनाही विनंती आहे की बिना परवानगी जे आज उपस्थित नाहीत त्यांना किमान काय कारण आहे, ते का नाही आहेत, पक्षाला ते का हां <laughs> त्यांना बक्षीस द्यायचं नाही आहे, म्हणून त्या संदर्भात निश्चितपणे त्याची विचारणा आपण करूया.